नमस्कार मित्रांनो, तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की जीवा नंदिनीला जेवण भरवत असतो. तो सगळ्यांची नावं घेऊन जेवण भरवतो आणि स्वतःचं एकदा नाव घेतो. तो म्हणतो, हा घास जीवाचा. तो नंदिनीकडे बघतो. त्याला वाटतं की नंदिनी आपल्या नावचा घास खाणार नाही. जीवा तो चमचा खाली करतो. नंदिनी म्हणते, काय झालं, तुम्ही हा घास जीवाचा म्हटल्यावरती मी खाणार नाही का? जीवा चमचा पुढे करतो आणि नंदिनी तो घास खाते. जीवा नंदिनीला सगळं जेवण भरवतो. जीवा नंदिनीला पाणी देतो आणि तो तिच्याकडे बघत असतो. जीवाला आठवतं की विक्रमने आपल्याला सांगितलं होतं, तुमचा पार्टनर हा तुमचा वरण भात असतो. आता ज्याने त्याने आपापला वरण भात शोधावा. जीवा म्हणतो, नंदिनी तू माझा वरण भात आहेस की नाही मला माहिती नाही, पण मी तुला कधीच उपाशी झोपू देणार नाही. नंदिनी पाणी पिते आणि म्हणते, thank you so much. खाल्ल्यावर समजलं की पोटात खरंच भूक लागली होती, खड्डा पडला होता, आता जरा बरं वाटतंय. जीवा नंदिनीला म्हणतो, नंदिनी तू चोवीस तास मागून तर घेतलेस, पण या चोवीस तासामध्ये असा कुठला पुरावा सादर करणार आहेस? नंदिनी विचार करत असते, कुठला पुरावा आहे जो या सगळ्याचा पर्दाफाश करू शकतो, वसूचा पर्दाफाश करू शकतो याचा विचार करते. तर इकडे गावाच्या ठिकाणी पार्थ काव्या काका काकूंसोबत जेवायला बसतात. पार्थचं फोनवरचं बोलणं झालेलं असतं. तो आतमध्ये येऊन बसलेला असतो आणि टेन्शनमध्ये असतो. काव्या विचारते, देशमुख काय झालंय, कोणत्या विचारात आहात तुम्ही? पार्थ म्हणतो, आत्ताच आईशी बोलणं झालं. आईने मला काही सांगितलं नाही, पण तिच्या आवाजावरून असं वाटलं की घरी कोणतं तरी टेन्शन आहे. काकू म्हणतात, असू द्या, घरचा विचार करू नका, आता जेवण वाढलंय ना, जेवून घ्या. एक ताट वाढलेलं असतं. पार्थ ते ताट घेतो आणि जेवायला सुरुवात करत असतो. काव्या त्याच्या हातातून ते ताट हिसकावून घेते. काव्या म्हणते, तुमचं तुम्ही वाढून घ्यायचं, हे ताट मी मला वाढून घेतलेले. पार्थ म्हणतो, आता हे ताट मी घेतलंय ना, मग माझं झाले. पार्थ काव्या ताटावरून भांडत असतात, अगदी लहान मुलासारखे भांडतात. ताटाची खेचाखेच चालू असते. काव्या म्हणते, तुम्हाला काही कळतंय का, आपण आपल्या घरात नाही आहोत, लहान बाळासारखं भांडू नका आता माझ्याशी. पार्थ म्हणतो, हे बघा, लहान बाळासारखं तुम्ही माझ्याशी भांडताय, तुम्ही कायम माझ्याशी भांडत असता. काव्या पार्थ पुन्हा भांडण सुरू करतात आणि ताट खेचत असतात. काकू वैतागते. काकू म्हणते, काय लावलंय हे, अरे एका ताटावरून भांडताय तुम्ही, तुमचा काय बालविवाह झाला होता का? चला आता तर दोघांनी एकाच ताटामध्ये जेवायचं, घ्या जेवायला सुरुवात करा. पार्थ म्हणतो, अरे वा. काव्या मोठे डोळे करते. पार्थ म्हणतो, नाही नाही असं नाही चालणार, दोन ताटं वेगवेगळे करावे लागतील, दुसरं ताट द्या मला. काकू म्हणतात, सांगितलं ना आमच्याकडचं ताट संपले, नाही आहे ताट. माझ्या नवऱ्याने मला सांगितलंय की तुमचं ताजं ताजं लग्न झालंय म्हणून, त्यामुळे आता ताजं ताजं वाढलंय, गरम गरम वाढलंय म्हणून गुपचूप एकाच ताटामध्ये जेवायचं. मी सांगते म्हणून जेवायचं म्हणजे जेवायचं, एकाच ताटात जेवायचं. पार्थ काव्या एकमेकांकडे बघत राहतात, एका ताटात कसं जेवायचं या विचारात असतात. काकू म्हणतात, काय वाट झाले, लाज वाटते का एका ताटामध्ये जेवायची? पार्थ म्हणतो, नाही मला काहीच वाटत नाहीये, यांना लाज वाटते.
काव्या पार्थच्या कानात म्हणते, काय हो, आपली स्टोरी सांगायची काय गरज होती तुम्हाला? पार्थ म्हणतो, मला असं वाटलं होतं की आपली स्टोरी सांगितल्यावरती यांच्या दोघांमधली भांडणं कमी होतील, त्यामुळे मी स्टोरी सांगितली. काव्या एका ताटामध्ये दोन भाग करते आणि पार्थला म्हणते, ही बाजू तुमची आणि ही बाजू माझी. काकू म्हणते, नाही हा, हे असं चालणार नाही. संसारामध्ये तुझं माझं काही चालत नाही. संसारामध्ये भांडण प्रेम दोन्ही वाटून घ्यायचं असतं. आणि मग मला सांगा, तुमचं खरंच लग्न झालंय ना? पार्थ म्हणतो, का हो सारखे संशय घेता आमच्यावरती आणि सारखं सारखं काय विचारता लग्न झालंय का, लग्न झालंय का? काकू म्हणते, तुम्ही असं कुत्र्या मांजरासारखे भांडताय ना, त्यावरून वाटतं की तुमचं लग्न झालंच नाहीये. तुम्ही म्हणताय ना तुमचं लग्न झालंय, तर चला आता सिद्ध करून दाखवाच. पार्थ म्हणतो, कसं सिद्ध करून दाखवायचं लग्न झालंय ते? काकू म्हणते, कसं म्हणजे? आता तुम्ही दोघांनी आमच्यासमोर एकमेकांना घास भरवायचा. काव्याला ते काही आवडत नाही. काव्या म्हणते, कशाला सिद्ध करायचंय, गळ्यामध्ये मंगळसूत्र आहे ना, मग बस झालं. काकू म्हणते, काय ग, गळ्यात कुणाच्या नावाचं मंगळसूत्र घातलंय त्याच्या ना, मग त्याला घास भरवायला प्रॉब्लेम काय आहे? आता तुम्ही जर माझं ऐकलं नाही, भऱ्या बोलाने एका ताटात जेवले नाही, एकमेकांना घास भरवला नाही, तर माझ्यापेक्षा वाईट कोणी नाही. काव्या पार्थ घाबरतात. पार्थ म्हणतो, आता त्या एवढं म्हणतायत तर मग आपण एकमेकांना घास भरूयाच. पार्थ काव्याला घास भरवत असतो. काव्या म्हणते, तुम्हाला तर नाही ना मी घरी जाऊनच बघते. पार्थ म्हणतो, चालेल, आता घास भरवू द्या. पार्थ काव्याला घास भरवतो आणि काव्या पार्थला घास भरवते. काव्या घास भरवत असताना पार्थ काव्याचं बोट चावतो. पार्थ मनात म्हणतो, वाह पार्थ, तुझ्या आयुष्यातला एकदम बेस्ट श्रावण आहे हा. मंदिरामध्ये न जाता, श्रावण न पाळता तुला सगळा प्रसाद मिळालाय. मी संसाराचा गाडा एकट्याने ओढतोय, पण कधीतरी अशी दरड कोसळू देत, म्हणजे कसं आहे ना, संसार गोडीने होईल. पार्थ खुश असतो. काव्या म्हणते, देशमुख जेवा. पार्थ आ करतो आणि घास भरवायला सांगत असतो. आजी म्हणतात, भरव चल घास त्याला. काव्या पार्थला जेवू घालते आणि पार्थही काव्याला जेवू घालतो. तर इकडे जीवा नंदिनीला विचारतो, नंदिनी तुझ्याकडे काय पुरावा आहे? तू पुरावा कसा आणणार आहेस? नंदिनी म्हणते, पुरावा तर मी आणणारच आहे. वसू आत्या किती खोटारड्या आहेत हे सगळ्यांसमोर मी आणणार आहे. ना जीवा विचारतो, पण नक्की तू काय करणार आहेस, मला तरी सांग ना. नंदिनी म्हणते, नाही जीवा, ही माझ्या एकटीची लढाई आहे आणि ही मला एकटीलाच लढू द्या. जीवा म्हणतो, नंदिनी तू एकटी नाही आहेस, मी आहे तुझ्यासोबत, आपण एकत्र मिळून लढूया. नंदिनी म्हणते, नाही नको, मला तुम्हाला कुठल्याही अडचणीत टाकायचं नाही आहे. आज नाही म्हणता बाबा माझ्यावरती रागवलेले आहेत, माझ्यावरचा राग त्यांनी तुमच्यावरती काढायला नको, तुमच्यावरती चिडायला नको. जीवा म्हणतो, हे बघ, माझ्यामुळे जर तुला हेल्प होणार असेल तर बाबा माझ्यावरती का चिडतील? आणि हे बघ नंदिनी, बाबा ऑलरेडी डिस्टर्ब आहेत, पण तरी त्यांना माहिती आहे की तू उगाच आरोप करणार नाहीस आणि तसं त्यांनी बोलून दाखवलंय. नंदिनी म्हणते, पण मला भीती वाटते की माझ्यामुळे तुम्ही भरडले जाल. जीवा म्हणतो, नंदिनी मला पण भीती वाटते, मला पण वाटते की तुझ्यासोबत काही उलटसुलट होऊ नये. आणि जर का भरडले जाणारच असू तर एकत्र भरडले जाऊ, त्याला काय हरकत आहे. लग्नात सप्तपदी चालताना आपण एकमेकांना वचन दिले, एकमेकांच्या सोबत राहू, प्रत्येक संकटात एकमेकांना साथ देऊ. आणि आता तूच म्हणतेस का की मी मागे राहू? असं का करतेस? नंदिनी म्हणते, जीवा जे लग्न आपण मोडायला निघालोय त्या लग्नाची वचनं पाळण्यामध्ये काही अर्थ नाही आहे. त्यामुळे प्लीज आता तुम्ही उगाच हट्ट करू नका. तुम्ही मगाशी सगळ्यांसमोर मला सपोर्ट केला होता त्यासाठी thank you so much. पण आता जे काही करायचे ते मी एकटीच करणार. तर इकडे रम्या वसू बोलत असतात. रम्या म्हणते, आई ती नंदिनी काय पुरावा घेऊन येईल आपल्याला सांगता येत नाही, त्यामुळे आपल्याला तिच्या एक पाऊल पुढेच असायला हवं. वसू म्हणते, रम्या मी त्या नंदिनीला चांगलंच ओळखून आहे, ती काय करू शकते ना मला चांगलंच माहिती आहे. ती तिचा पुढचा डाव खेळण्याआधी मी माझी पुढची चाल खेळून मोकळी झालेली असेल. रम्या म्हणते, म्हणजे आत्ता जसं तू केलंस तसंच म्हणतेस ना? वसू म्हणते, अगदी तसंच. रम्या म्हणते, पण आई मानला तुला, अगं नंदिनीचा कॉन्फिडन्स वाढावा म्हणून तू दीपकचा नंबर स्वतःच्या मोबाईलमधून डिलीट केला नाहीस आणि मग घरातल्यांना सांगायच्या आधीच तू दीपकचा नंबर डिलीट पण करून टाकलास आणि तू तिला घरातल्या सगळ्यांसमोर तोंडावर पाडलंस. वसू म्हणते, बिचारी अगं साधी आहे ना, आणि हा साधेपणा तिला भोवला. दीपकचा नंबर माझ्या मोबाईलमध्ये बघितल्यानंतर मी तो नंबर डिलीटसुद्धा करू शकते हे सुद्धा ती विसरली होती. बावळट कुठली. पण अगं कदाचित तिला असं वाटलं असेल की मी घाबरून सगळ्यांसमोर मान्य करेन की हे सगळं मीच केलंय, मला माफ करा असं मी म्हणेन. रम्या वसू मोठमोठ्याने हसायला लागतात. रम्या म्हणते, हो आई अगदी तसंच वाटलं असेल तिला. पण आई तुला कळतंय का, अगं दिलेल्या चोवीस तासांपैकी चार तास संपले सुद्धा. वसू म्हणते, आणि रम्या त्या चार तासांसारखे हे पुढचे वीस तास सुद्धा सहज संपून जातील आणि त्यानंतर ती नंदिनी या घराच्या बाहेर असेल. आता उद्या मी काय काय करते ना ते रम्या तू बघच. वसू पुढच्या गोष्टींचा विचार करत राहते. तर इकडे पार्थ घरचा विचार करत असतो. पार्थ मनात म्हणतो, आई फोनवरती डिस्टर्ब वाटली होती मला, घरात काही मोठं तर घडलं नसेल ना? उद्या लवकरात लवकर इथून बाहेर पडलं पाहिजे आणि लवकर पोहोचलं पाहिजे. पार्थ विचार करत असताना ते काका आत बाहेर येतात. काका म्हणतात, काय रे घरचा विचार करतोयस का? पार्थ म्हणतो, हो घरचा विचार करतोय. काका म्हणतात, हे चांगलं आहे हा, म्हणजे तुझी कारभारणी तुझ्यासोबत असताना घरचा कशाला इतका विचार करतोयस? पार्थ म्हणतो, एक गोष्ट चांगली घडली हा की मी त्यांच्यासोबत असताना दरड कोसळली. जर मी घरी असलो असतो आणि इथे दरड कोसळली असती ना तर काव्या मला फोन करून ओरडल्या असत्या, मला म्हणाल्या असत्या की तुमच्यामुळेच दरड कोसळली आहे. काका हसायला लागतात. काका म्हणतात, म्हणजे तू तिला घाबरतोस ना? पार्थ म्हणतो, नाही तुमच्यापेक्षा जरा कमीच.
पार्थ पुढे काकांना विचारतो, काका मला एक गोष्ट सांगा, काकू तुमच्या मागे लाटणं वगैरे घेऊन फिरतात आणि तुम्ही हे सगळं कसं काय सहन करता? काका म्हणतात, अरे मी तिला सहन नाही करत, उलट ती मला सहन करत असते. मला पत्ते कुटायचा खूप नाद आहे, दिवसभर मी मेहनत करून येतो आणि मग जी कमाई मिळाली आहे ती जुगारामध्ये हरवून येतो, मग ती बसते बोंबलत. तिचं पण बरोबर आहे ना? काका पार्थला आपला सगळा अनुभव सांगत असतात. काकू त्यांना कसं सहन करतात, कसा संसार दोघं गोडीने करतात हे सांगतात. पार्थ काका काकूंचं कौतुक करतो तर काका पार्थ आणि काव्याच्या जोडीचं कौतुक करतात. पार्थ म्हणतो, ती माझी फिसकारणारी मांजर आहे, नुसती फिसकारत असते माझ्यावर. काका म्हणतात, ती फिसकारत जरी असली ना तरी नख मारत नाही तुला. मांजर असतं ते आधी फिसकारतं आणि नंतर हाताने आपल्याला गोंजारतं. आणि संसारामध्ये हे असंच असतं, रागावणं, भांडण करणं, हसणं, एकत्र राहणं, सगळं हे असंच असतं. आणि याशिवाय संसारामध्ये मजा नाही. आता जेवणामध्ये नाही का वेगवेगळ्या चवीचे पदार्थ असतात आणि त्यामुळे जेवणाला चव येते. आपल्याही संसाराचं तसंच असतं. पार्थ थोडा विचार करतो आणि म्हणतो, काका तुमचं बरोबर आहे, पण एखाद्याला समोर वाढलेलं ताटच नको असेल तर तर काय करायचं? काका म्हणतात, जर कुणाला ते ताटच नको असेल तर पूर्ण ताट त्याच्यासमोर ठेवायचंच नाही, रोज थोडे थोडे वेगवेगळे पदार्थ ठेवायचे आणि असं केल्याने संसारातला गोडवा वाढतो. पार्थ काकांच्या बोलण्याचा पूर्ण विचार करतो. तर दुसऱ्या दिवशी राखी पौर्णिमा असते आणि वसू हातामध्ये राखी घेऊन देवासमोर उभी असते. काल नंदिनीने जे वचन दिलं होतं ते तिला आठवतं. ते विचार करत असताना विक्रम तिथे येतो. विक्रम म्हणतो, ताई काय करतेस? वसू डोळ्यात पाणी आणते. विक्रम म्हणतो, ताई तू रडतेस का? अगं आज रडण्याचा दिवस नाही, आनंद साजरा करण्याचा दिवस आहे. बहीण भावाचं नातं साजरा करण्याचा दिवस आहे आज. तू विसरलीस का? आज रक्षाबंधन आहे. बघ मी छान तयारी करून तुझी कधीपासून वाट बघतोय आणि तू तू इथे उभी आहेस. चल शांत हो, आता अजिबात रडू नकोस, डोळे पूस आणि राखी बांध मला. वसू म्हणते, विक्रम रडत नाहीये रे मी, आनंद अश्रू आहेत. विक्रम खरं तर मी कधीपासून आस लावून बसले होते, तू येशील आणि माझ्याकडून राखी बांधून घेशील. हे काय, ओवाळणीची सगळी तयारी सुद्धा केली होती, राखी सुद्धा आणून ठेवली होती. मी तुला बोलवायला सुद्धा येणार होते. नंतर विचार केला की आज तू माझ्याकडून राखी बांधून घेण्यासाठी हात पुढेच केला नाहीस तर तर काय होईल? वसू मनात म्हणते, मला माहितीये विक्रम नक्की हात पुढे करेल आणि आता जी मी राखी बांधणार आहे ना त्या राखीच्या धाग्यामध्ये मी विक्रमला असं जखडून ठेवेल की त्यानंतर विक्रम माझ्या विचारातून बाहेर पडणार नाही आणि काहीही झालं तरी तो माझीच रक्षा करेल, नंदिनीची करूच शकणार नाही. वसू विक्रमकडे बघत राहते आणि आपलाचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की काव्या पार्थ आवरून निघालेले असतात. ते काका काकूंना येतो असं म्हणतात. काकू म्हणतात, येतो कसं काय, अगं तू सवाष्णी आहेस ना, तुला हळद कुंकू लावावं लागेल. थांब मी हळद कुंकू लावते.
तर इकडे विक्रम मानिनी नाश्त्यासाठी बसलेले असतात. नंदिनी तिकडे येते आणि रम्या नंदिनीकडे येऊन म्हणते, नंदिनी बारा तास उलटून गेलेत, आता तुझ्याकडे फक्त बारा तास उरलेत आणि या बारा तासामध्ये तू जर पुरावे दाखवू शकलीस तर ठीक, आणि जर तू पुरावा नाही आणलास तर तुला काय करायचंय हे तू नक्की लक्षात ठेव. तर इकडे वसू दीपकला भेटायला येते. दीपकला म्हणते, दीपक आता काहीही करून तूच मला मदत करू शकतो, प्लीज प्लीज माझी मदत कर. तू जर माझी मदत केलीस तर मी तुझी मदत करेल, तुला या जेलमधून सोडवण्यासाठी प्रयत्न करेल. दीपकला वसूची डील पटते.